उपीट किंवा उपमा हा आपल्या रोजच्याच नाश्त्यातला पदार्थ पण बरेच वेळ आपल्याकडनं अशा काही चुका होतात की त्यामुळं आपलं उपीट एक तर खूप जास्त चिकट होतं किंवा खूप कोरडं होतं रवा कच्चा राहतो नाहीतर मग त्यामध्ये घोटळ्या होतात आणि छान मोकळं असं मौसू दुपीट होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा कारण शेवटपर्यंत आपण छान अशा टिप्स बघणार आहोत उपीट करण्यासाठीच्या नमस्कार मी मोहिनीता तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये उपीट करण्यासाठी सगळ्यात पहिलं आपण कढईमध्ये दोन ते ती तीन चमचं असं साजूक तूप घालून घ्यायचं आहे तुम्ही तुपाच्या तेलाचा तेलाचासुद्धा वापर करू शकता तर इथं मी असा बारीक रवा घेतलेला आहे तर शक्यतो उपीट करण्यासाठी बारीकच रवा घ्यायचा तर इथं मी साधारण शंभर ग्रॅम वगैरे असा रवा वापरलेला आहे तर ह्या शंभर ग्रॅम रव्यामध्ये आपण दोन ते ती तीन प्लेट उपीट बनवू शकतो आणि रवा एकदम मीडियम ते लो फ्लेमवरती छान त्याला खरपूस किंवा छान सोने रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे उपीट छान मौसूद होण्यासाठी रवा सुद्धा आपण छान भाजून घेतला पाहिजे त्यासाठी बिलकुल इथं गॅसची फ्लेम मोठी न करता एकदम मिडियम फ्लेम वरती रवा भाजून घ्या रव्याचा हलकासा असा रंग सोनेरी झाल्याच्या नंतर हा रवा आता आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये साईडला काढून ठेवायचा त्यानंतर परत त्याच कढईमध्ये इथं मी दोन ते ती तीन चमचे असं तेल गरम करून आहे तुम्ही हवं त्याच्याऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता आता ह्यामध्ये आपण सगळ्यात पहिले शेंगदाणे तळून घ्यायचे शेंगदाणे तळत असताना गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे आणि छान मीडियम फ्लेमवरती खरपूस असे शेंगदाणे आपण तळून घ्यायचे आहेत आता असे हे तळून घेतलेले शेंगदाणेसुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून ठेवायचे आता उपीटला फोडणी देण्यासाठी सगळ्यात पहिले इथं मी तेलावरती एक चमचा उडदाची डाळ टाकलेली आहे आणि उपीट करताना इथं एक अशी लक्षात ठेवायची की तेल एकदम छान कडकडीतच गरम केलेलं हवं आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरीसुद्धा छान अगदी कडकडीत अशी फुलली पाहिजे छान म्हणजे मस्त अशी फोडणी बसते उपीटला त्यानंतर आता ह्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकून घेते घातल्याच्या घातल्याच्यानंतर आत्ता ह्यामध्ये मी घालणार आहे कांदा तिथं दो मी दोन असे मिडियम साईजचे कांदे चॉपरमधने एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहे तुम्ही हवं तर सुरीनेसुद्धा एकदम बारीक असा कांदा चिरून घेऊ शकता दोन एक मिनटं कांदा परतून घेतल्याच्यानंतर ह्यामध्ये मी दोन ते तीन अशा हिरव्या मिरच्या थोड्याशा मी मोठ्याच अशा चिरून घेतलेल्या आहेत म्हणजे लहान मुलांनासुद्धा अगदी पटकन ततनं सेपरेट करून खाता येतं उपीट उपीटसाठी कांदा परतत असताना खूप जास्त न परतता हलकसा जर रंग बदलेपर्यंतच आपण परतून घ्यायचं आहे तुम्ही हवं तर ह्यामध्ये छोट्याशे गाजराचे तुकडे किंवा वाटाण्यात सुद्धा वापर करू शकता उपीट करत असताना कांदा इथं छान असा परतून नंतर ह्यामध्ये आता आपण पाणी टाकायचं आहे तर इथं मी गरम पाण्याचाच वापर करते आहे शक्यतो उपीट करताना गरम पाण्याचाच वापर करायचा तर एक कप रव्यासाठी इथं मी दीड कप असं पाण्याचा वापर केलेला आहे तुम्ही जर हे प्रमाण वापरलं तर एकदम छान मोकळं असं उपीट तयार होईल आता ह्यामध्ये चवीनुसार असं सा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दोन एक मिनटं त्याच्यामध्ये मीठ असं एकत्र करून घेतल्याच्यानंतर यामध्ये आता आपण भाजून घेतलेला रवा टाकून घ्यायचा रवा ह्यामध्ये एकत्र करत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आणि छान त्याच्यामध्ये बिलकुलही गुटळ्या होऊ न देता एकसारखा हा रवा एकत्र एक करून घ्यायचा आहे तुम्हाला जर थोडासा चिकट किंवा ओलसर असं उपीट हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये दोन कपसुद्धा पाण्याचा वापर करू शकता झाकण ठेवून दोन एक मिनटासाठी मी हे उपीट वाफवून घेतलं होतं आता ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर जे आपण सुरुवातीला शेंगदाणे तळून ठेवले होते शेंगदाणेसुद्धा आपण हे उपीटमध्ये एकत्र करून घ्यायचे तर इथं असं आचारी स्टाईल किंवा नाश्ता सेंटरवर मिळतं अगदी तसं एकदम छान मोकळं पण तितकंच मौसूत असं हे उपीट आपलं तयार झालेलं आहे तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली तर लाईक करायला विसरू नका नवीन असा सबस्क्राईब करून घ्या पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह थँक्यू